नमस्कार, मी न्यूज 24 प्रतिनिधी विनोद शिंगे. आज आपण आलोय नरंदे इथं. ऐन ऊसाचा सीझन चालू झालाय, रस्त्याची वाहतूक वाढल्या. जवळच असणारा शरद सहकारी साखर कारखाना कसबा बावडा या कारखान्यासाठी या परिसरातून मोठ्या प्रमाणात ऊस जात असताना ऐन सीझन मध्येच रस्त्याचं काम निघालंय. कॉन्ट्रॅक्टरनं कोणतीही रस्त्याची काळजी न घेता रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात खडी विस्कटल्या, त्यामुळे दुतर्फा वाहतूक करणं अवघड झालंय. यामुळे दररोज मोठ्या प्रमाणात अपघात होत्यात. नरंदे ग्रामस्थांना या रोजच्या अपघाताची आता सवयच लागून झाल्यासारखी झाली आहे. परिणामी या कॉन्ट्रॅक्टच्या कामाबद्दल आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त होते. याबद्दल आपले नरंदे ग्रामस्थ आपल्यासमोर आहेत. मामा, नेमके काय झालंय?
साहेब, गेले 8 दिवस झाले हे दोन्ही साईडला खडे आहेत. प्रत्येक वाहनाला येणार जाणाऱ्याला त्रास होते. परवा तर ट्रॉली तर पलटी होत होती, थोडक्यात वाचला तो. पेशंट घेऊन याल तो एक रिक्षावालं, अक्षरशः थोडक्यात थोडक्यात वाचली ते.
बरं, काय नेमकी मागणी आहे आपली?
अहो, हे कसं आहे, तुम्ही काम करा, सरकार चांगल्यासाठी करते. तुम्ही एक साईडला खडी टाका, ते काम करा आणि परत दुसऱ्या साईडला करून ते करा. त्यामुळं आपल्या कुणाला दुसऱ्या त्याला पण ताप व्हायला नको, आपल्याला पण व्हायला नको. येणार जाणाऱ्याला व्यवस्थित सुटसुटीत मार्ग होईल.
तुमची काय भूमिका आहे?
ते सांगितलं ते बरोबरच आहे की त्यांनी.
काय मागणी आहे?
एका साईडला खडी टाकून एक एक साईड पूर्ण करून दुसरी साईड केलेली तर चालतेच.
गेल्या अनेक दिवसापासून चालू असणारा हा रस्त्याचा खेळ, रात्रीच खेत चाळेप्रमाणे नरंदे ग्रामस्थांना होणारा त्रास, शरद कारखान्याची थांबलेली वाहतूक, परिणामी वारणेलाही या प्रकारातून ऊस जात आहे. परिणामी ट्रॅक्टरचे चालक मोठ्या प्रमाणात मद्यपान करून ही वाहतूक करत असल्याचं चित्र दिसतंय. यामध्ये बाहुबली विद्यापीठला जाणारे, नरंद्याला शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जर कोणता धोका निर्माण झाला तर याला जबाबदार कोण? प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार का? या सर्व गोष्टीवर लवकरच प्रशासनाने खुलासा करावा अशी नरंदे ग्रामस्थांच्यातून मागणी होत आहे. न्यूज 24 साठी विनोद शिंगे, कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.